नायलॉन मांजाचा येवला शहरात अजूनही सर्रासपणे वापर होताना दिसत असून शहरातील राणा प्रताप पुतळा परिसरामध्ये नायलॉन मांजा एका जंगली कबुतराच्या गळ्याभोवती तसेच पंखाभोवती अडकल्याचं अरविंद सावंत या नागरिकाला दिसताच त्याने त्वरित धाव घेत या जंगली कबुतराच्या गळ्यातील व पंखातील मांजा काढून त्याला जीवनदान दिले. अडकलेला मांजा काढताच जंगली कबुतराने आपल्या अधिवासात उंच भरारी घेतली.
Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
हो, आम्ही रस्त्याने चाललो होतो तर पाहिलं, राणा प्रताप पुतळ्यापाशी जंगली कबूतरच्या पिसाला पंखाला नायलन दोऱ्याचं फडफड करीत होता, तर आम्ही तो काढला, तर त्याला जीवदान दिलं.
आज या ठिकाणी एक जंगली कबूतर, त्या कबुतराच्या पंखामध्ये नायलॉन मांजा अडकलेला होता. आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते श्री अरविंदभाई सावंत हे या ठिकाणाहून जात असताना त्यांना ते सदर दृश्य दिसलं व त्यांनी त्वरित त्या कबुतरास हाताळले व त्याचं ते पंखामध्ये जो नायलॉन मांजा अडकलेला होता तो त्यांनी तो नायलॉन मांजा सोडवला व त्या कबुतरास मोकळं केलं. जर ते थोडंसं उशीर झाला असता तर त्या कबुतराचे पंख छाटलं गेलं असतं व ते कबूतर आज मरून गेलं असतं. त्यांनी जे धाडस केलं व ते कबुतराला जीवदान दिलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो व सर्व येवल्यातील नागरिकांना विनंती करतो का आपण पण थोडंसं लक्ष देऊन नायलॉन मांजा वापरू नये व या मुख्य जनावरांना व प्राण्यांचं रक्षण होईल अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो.